नागपूरसह विदर्भातील बहुतांश जिल्ह्याला मुसळधार पावसानं धो धो धुतलंय. अद्याप पावसाचा जोर कायम असून संभाव्य पावसाचा धोका लक्षात घेता योग्य ती खबरदारी घ्यावी असं आवाहन स्थानिक प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलंय. असं असलं तरी काही नागरिक जीवावर बेतणारे साहस करून जीव धोक्यात घालताना दिसत आहेत. असाच एक प्रकार चंद्रपूरच्या नागभीड तालुक्यातून समोर आलाय. नागभीड तालुक्यातील विलम नाल्यात एक 10 वर्षाचा मुलगा डोळ्यादेखत वाहून गेल्याची घटना घडली आहे. चंद्रपूरच्या नागभीड तालुक्यातील विलम नाल्यात एक 10 वर्षाचा चिमुकला वाहून गेलाय. सध्या स्थानिकाच्या मदतीनं त्याचा शोधकार्य सुरू आहे. मात्र या संपूर्ण दुर्दैवी घटनेचा थरार कॅमेऱ्यात कैद झालाय. सततच्या मुसळधार पावसानं ग्रामीण भागातील नदी, नाले, ओढे दुथडी भरून वाहत आहेत. अशातच नागभीड तालुक्यातील चिकमारा मार्गावरील विलम नाला देखील ओसंडून वाहत आहे. हा नाला पार करण्याच्या प्रयत्नात असलेला 10 वर्षाचा ऋणाल बावणे हा मुलगा पुराच्या पाण्यात वाहून गेला. पुलाचा अंदाज न आल्याने त्याचा पाय घसरून तो पुराच्या पाण्यात पडला आणि पाण्याच्या प्रवाहात तो वाहून गेलाय. असेच पावसाविषयक व धरणांविषयक अपडेट सर्वात आधी मिळवण्यासाठी आमच्या हॅलो बळीराजा या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आमची अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.